आठवणींच्या जगात सर्वांचं स्वागत. आज आम्ही आलोय हॉटेल गोमंतक येथे. आज या हॉटेलचं ओपनिंगसुद्धा आहे.
आर्या आणि किमया दोघांचा रिझल्ट लागला आहे. दोघांना छान सुंदर मार्क्स पडलेले आहेत, त्यामुळे आज आम्ही पार्टी करायला आलो आहोत. गोमंतक हॉटेलसुद्धा आजच ओपनिंग आहे, त्यासाठी आपण पार्टीला आलेलो आहोत. बघूया आता. बोला, तुम्हाला पार्टी का दिली पाहिजे? तुम्हाला मार्क्स चांगले पडलेत का? हो, खूप छान मार्क्स पडले तुम्हाला. होय काय? आर्या, तुझा किती नंबर आला?
अजून कळलं नाही.
<laughs> पहिला नंबर आला सांगायचं असतं, काय नाही म्हणायचं नसतं. किमूरचा किती नंबर आला?
हाफ मिळाले असतील पहिल्यामध्ये.
हो, अरे नंबर किती आला?
तुला पहिलाच मिळाला असणार.
हो, अच्छा. मग तुम्हाला पार्टी का दिली पाहिजे? पहिला नंबर आला असा तर पार्टी ठीक होती, उगाचच पार्टी.
पहिला आला.
रिझल्ट चांगला लागला म्हणून.
अच्छा, रिझल्ट चांगला लागला शाळेचा म्हणून पार्टी काय? <laughs> अच्छा, हां,
आणि अजून एक पार्टी आहे, मला 3 महिने सुट्टी आहे.
3 महिने सुट्टी आहे तुला. अच्छा अच्छा, 3 महिने सुट्टी कशी आहे ते बघूया. हो गौरी, ए गौरी,
ए गौरी, बाबा बोलवतात बघ.
तू काय हाऊसकीपिंगचं काम घेतलंयस का? होय. गौरी आणि आर्याचं ठीक आहे, तुला पार्टी का दिली पाहिजे? जिमला जातेस म्हणून?
आता हे दोघं एक दिवस आहे ना, त्यामुळे ह्यांच्याबरोबर मी आले.
होय का? तुम्ही काय मामीला बोलवलं होतं का?
पण आम्ही गौरीला बोलवलं नव्हतं.
नव्हतं का?
गौरी कशी झाली आहे?
अशी झाली गौरी.
हो, गौरी अशी झाली आहे.
अच्छा, ते कच्चा लिंबू आहे ना, त्यामुळे आली ती.
आम्ही भरपूर महत्वाचं काम करतोय सध्या.
अरे बापरे, काय चालू आहे तुमचं काम? अरे हाऊसकीपिंग करत होते ना, आता हे उलटं काम चालू झालं. हा, आता हे हाऊसकीपिंगवाल्यांना काम लावायचं काम चालू झालं इथे आता.
हाऊस. मेरे पापा डॉक्टर डॉक्टर डॉक्टर, तेरी मम्मी मेरी मम्मी टीचर टीचर टीचर, तेरा भाई मेरा भाई बॉक्सर बॉक्सर बॉक्सर, तेरी दीदी मेरी दीदी डांसर डांसर डांसर.
छान आहे,
हो का?
छान आहे,
छान आहे, छान आहे.
छान आहे ना? छान. किमू, कुठली डिश मागवली आहे तुम्ही?
हा तिसऱ्या.
तिसऱ्या थाली. आर्याने कुठे मागवली आहे?
तिसरे थाली.
तिसरे. दोघांना तिसरी मागवली आहे.
आम्ही तिघांनी पण तिसऱ्या थालीच वापरतो.
अच्छा, टेस्ट करा बघूया कशी आहे. मस्त आहे, छान आहे काय? कसं आहे जेवण, कसं आहे अदिती? काय आवडलं? हां, ओके. आमटी तिसऱ्या खाऊन बघूया. तू कांदा खाते खाऊ. हां, बघूया. इकडे बघ, छान आहे. <laughs> जेवण चांगलं आहे. सुंदर आहे. आईला पण आमच्या घरी आवडतं. अगं मामाला खाऊ दे, तिला खाऊ देत नाही मामाला. तू आहेस हक्कच्या हक्क आईस्क्रीम खाऊन झाले, दुसरं ते मामाला खाऊ देत. भांडतेस ती.